Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth, Om नमः शिवाय नमः. महाशिवरात्री दिवशी कोणकोणाचे काही राशी भविष्य आहे ते आपण पाहूयात. महाशिवरात्र दोन हजार पंचवीस. महाशिवरात्र हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे आणि तो दिवस सव्वीस तारखेला वार बुधवार आला आहे. त्या दिवशी हा सण भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे आणि या दिवशी शिवाच्या आवडीचे बेलपत्र पिंडीवर महादेवाच्या पिंडीवर वाहिले जाते. या दिवशी भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र अर्पण करतात आणि अभिषेकही करतात. या दिवशी महिला, विद्यार्थी आणि पुरुष लोकांनी सुद्धा उपवास केला तरी चालतो. दिवसभर उपवास करायचा आहे. या दिवशी जे उपवासासाठी पदार्थ आहेत तेच पदार्थ या दिवशी खायचे आहेत. या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही, तो टाळायचा आहे. तसेच मद्यपान सुद्धा टाळायचे आहे. आणि या दिवशी कोणकोणत्या राशींचे काय काय महत्त्व आहे आणि त्यांना काय काय फायदे आहेत ते फायदे जाणून घेण्यासाठी काहीतरी उपाय सुद्धा आपल्याला करावे लागणार आहेत. तर कोणत्या राशींना महाशिवरात्रीचा प्रभाव राहणार आहे आणि महाशिवरात्री दिवशी त्या राशींना काय लाभ होणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर तो लाभ मिळवण्यासाठी त्या राशींना महादेवाला प्रसन्न करण्यासाठी काहीतरी विशेष उपाय सुद्धा करायचे आहेत, तरच त्या राशींना त्याचे शंभर टक्के फळ मिळणार आहेत. कोणत्या राशींना काय लाभ होणार आहे म्हणजेच ज्या लोकांची जी रास आहे त्या लोकांना त्याचे प्रभावी उपाय करायचे आहेत ते आपण पाहूयात. म्हणजेच आपली सुद्धा जी रास आहे त्या राशीनुसार आपल्याला सुद्धा उपाय करता येतील आणि त्याचा शंभर टक्के लाभ घेता येईल. महादेवाची कृपा आपल्या सर्व महादेव भक्तांवर अशीच राहावी हीच महादेवचरणी प्रार्थना. महाशिवरात्र आणि राशी प्रभाव. महाशिवरात्रीचा प्रत्येक राशीवर काही खास प्रभाव असतो. शिवपूजेने ग्रहदोष शांती होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. मेष राशीसाठी नोकरी व व्यवसायात प्रगती होण्यासाठी शिव अभिषेक करावा. वृषभ राशीसाठी आर्थिक लाभ मिळणार आहे, त्यामुळे बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. मिथुन राशीसाठी वैवाहिक जीवन सुधारेल, त्यासाठी रुद्राभिषेक करायचा आहे. आणि कर्क राशीसाठी मानसिक शांती मिळेल, त्यामुळे दुधाचा अभिषेक करायचा आहे. सिंह राशीमध्ये करिअरमध्ये संधी येतील, त्यामुळे त्यांनी तांदळाचा नैवेद्य महादेवाला दाखवायचा आहे. कन्या आरोग्य उत्तम राहील, ओम नमः शिवाय याचा जप करावा. तूळ राशीसाठी प्रेमसंबंध सुधारतील, त्यामुळे त्यांनी भस्म लावावे. वृश्चिक राशीसाठी कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा होणार आहे, त्यामुळे त्यांनी शिवतांडव स्तोत्र पठण करावे. धनु राशीसाठी नवा व्यवसाय सुरू करण्यास चांगला दिवस आहे, त्यामुळे त्यांनी गंगाजल महादेवाला अर्पण करायचं आहे. मकर राशीसाठी अचानक धनलाभ होईल, त्यामुळे त्यांनी शिवलिंगावर तीळ अर्पण करायचे आहेत.
कुंभ राशीसाठी आत्मविश्वास वाढेल, त्यामुळे त्यांनी पंचामृताचा अभिषेक महादेवाला करायचा आहे. मीन राशीसाठी आध्यात्मिक प्रगती होईल, त्यामुळे त्यांनी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपासना, ध्यान आणि पूजेद्वारे जीवनात सकारात्मकता आणता येते. त्यामुळे तुम्ही कोणत्या विशेष पूजेची योजना करत आहात तर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीचा उत्सव यंदा कुंभ राशीत होणार आहे आणि यामुळे दुर्लभ ग्रह संयोग जुळून येणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्य तसेच चंद्र, ग्रहांचा राजकुमार बुध ग्रह आणि न्यायदेवता शनी हे चारही ग्रह या दरम्यान एकाच राशीत संक्रमण करणार आहेत. यामुळे पाच राशीच्या लोकांना चांगलाच लाभ मिळणार आहे. या राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊयात. तर सर्वात प्रथम आहे मिथुन रास. या राशीच्या लोकांनी ग्रहांच्या या विशेष संयोगाने मिथुन राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती पाहायला मिळेल. तसेच उच्च शिक्षण प्राप्त करण्यासाठी तुम्हाला परदेशात जाण्याची सुद्धा संधी मिळू शकते. नोकरदार वर्गातील लोकांना कामाच्या ठिकाणी चांगलं प्रमोशन मिळेल. तसेच धार्मिक कार्यात तुमची रुची वाढलेली दिसेल. या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. आणि कर्क राशीसाठी कर्क राशीच्या लोकांसाठी या चार ग्रहांचा संयोग फार लाभदायक ठरणार आहे. या काळात तुम्हाला व्यवसायात चांगला लाभ मिळेल. विवाहाशी संबंधित तुमच्या अडचणी दूर होतील. तसेच तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती पाहायला मिळेल. जर तुम्ही कुठे नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी फार शुभ काळ असणार आहे. सिंह राशीसाठी सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. या काळात भावा बहिणींबरोबर तुमचे चांगले संबंध राहतील. तसेच तुम्हाला जर नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी हा काळ शुभ असणार आहे. घरात लवकरच शुभ कार्याचं आयोजन केलं जाणार आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तुळ रास. तुळ राशीच्या लोकांसाठी हा काळ फार महत्त्वाचा असणार आहे. या काळात तुम्हाला आर्थिकदृष्ट्या चांगला लाभ मिळेल. तसेच जे तरुण नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगली नोकरी मिळेल. समाजातील काही प्रतिष्ठित व्यक्तींशी तुमच्या गाठीभेटी होतील. आरोग्याची काळजी घेणं सुद्धा फार गरजेचं आहे. मकर रास. या राशीसाठी चतुर्ग्रही योगाच्या संयोगाने या राशीच्या करिअरमध्ये आणि व्यवसायात चांगली प्रगती दिसून येईल. या काळात अनावश्यक पैसे खर्च करू नका. तसेच वाणीवर नियंत्रण ठेवण्याची सुद्धा गरज आहे. उच्च अधिकाऱ्यांबरोबर तुमचे चांगले संबंध प्रस्थापित होतील. मुलांची देखील अभ्यासात चांगली प्रगती दिसून येईल. तर अशा प्रकारे कोणत्या राशींनी महाशिवरात्री दिवशी काय उपाय करावे ते आपण पाहिले. तसं तर सर्वच राशींचे पाहिले आहेत, परंतु आपण पाच राशींसाठी त्या पाच राशींचे भविष्य काय असणार आहे हे आपण पाहिले आहे. तर सर्वांनी या दिवशी महाशिवरात्री दिवशी महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे आणि शिवाची आराधना सुद्धा करायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेटूयात आपल्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.